दादा, सध्या आता या पुढच्या आठवड्यात जिल्हा परिषद पंचायत स पंचायत समितीच्या आचारसंहिता लागायची शक्यता आहे. आ, आम्ही बाहेर सर्कलमध्ये तुमचं नाव खूप ऐकतो, तुमच्या नावाची खूप चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं, अ, पक्ष संधी दिली तर तुम्ही लढणार आहे का?
बरोबर आहे, पक्षाने जर संधी दिली तर मी शंभर टक्के लढणारच आहे. प्रश्न असा येतो थोडासा काही कार्यकर्त्याच्या मते वा जागा राणी उचेगाव सर्कल हे ओपनला सुटलं आहे, परंतु माझा माझ्या नेत्यावर विश्वास आहे. आज आमचे जे नेते डॉक्टर हिकमतदादा उढान यांना जातीपातीशी कुठलं घेणं देणं नाही, पण हे जनतेने निवडून दिलेले आमदार आहेत. माझा तर पूर्णपणे विश्वास आहे की आमचे हिकमतदादा कुठली जातपात न पाहता जो काय सक्रिय कार्यकर्ता असेल, जो चांगलं काम करणारा कार्यकर्ता असेल, त्याच कार्यकर्त्याला योग्य संधी देतील यावर माझा ठाम विश्वास आहे. त्यामुळं पक्षाने संधी दिली तर मी शंभर टक्के राणी उचेगाव जिल्हा सर जिल्हा परिषद सर्कलमध्ये उमेदवार म्हणून उभा राहील.
नन उमेदवारी डिक्लेअर झाल्यावर जनतेसाठी समजा तुमचे काय व्हिजन काय आहे?
नाही, आता जनतेसाठी विजन जर सांगायचे ठरले तर मला मी जे काही सरपंच पदाच्या कार्यकाळामध्ये पाच वर्षामध्ये जे काही काम केलं आणि जे काही आज रोजी आमच्या डॉक्टर हिकमतदादा निवडून आल्याच्या नंतर जे काही त्यांच्याकडनं पांदन रस्ते, आज डॉक्टर हिकमतदादा आमदार होऊन एक दीड वर्षाच्या कालावधीतच जवळजवळ दहा किलोमीटर, पाच किलोमीटर, पन्नास किलोमीटर म्हणण्यापेक्षा एकशे सोळा किलोमीटर पांदन रस्त्याचं जाळं हे आमच्या आमदार साहेबांनी मंजूर करून आणलेलं आहे. पाहिजे तर तुम्हाला त्याची यादी दाखवतो. ज्या त्या गावामध्ये असं काही कुठल्याच एका गावामध्ये आणलेलं नाही, ज्या त्या सगळ्या सर्कलमध्ये सगळ्या गावामध्ये डॉक्टर हिकमतदादा उढान यांनी पांदन रस्त्याचं खूप मोठं काम मंजूर करून आणलेलं आहे. त्यामुळं सर्वसामान्याचा नेता, ज्याला आपण दिलेला शब्द पाळणारा नेता, असं जे काही मानलं जातं आणि ते कुठेही वावगं ठरणार नाही.
आत्ता दोन दिवसापूर्वी आता सध्या मोबाईलवर जे सर्वे चालू आहे त्या सर्वे आता प्रत्येक सर्कलमध्ये सर्वे चालू आहे की तुमची पसंती कोणाला, तुमची तुमच्या सर्कलमधून तुम्ही तब्बल चारशे सव्वीस लोकांनी आम्ही ज्या वेळेस पाहिलं होतं त्यावेळेस पसंती दाखवली.
नाही, आता कसं तो त्या मोबाईलमधलं तर मला काही एवढं जास्त कळत नाही.
म्हणजे
मला जनतेचं काम कसं करावं जनतेपर्यंत कसं पोहोचावं हे जास्त कळतं, कारण मी तर व्हॉट्सअप फेसबुकमधलं काही बघितलं नाही, कोण किती आघाडीवर गेला, कोण किती पिछाडीवर गेला, कारण त्याच्यावर माझा विश्वासही नाही. माझा विश्वास आहे तो माझ्या स्वतःच्या कर्तबगारीवर, स्वतःच्या कामावर आणि माझा नेता जे सांगल त्या गोष्टीवर माझा विश्वास आहे. त्यामुळं मला कुठंतरी कोणीतरी म्हणताय बा तुम्हाला तिकीट मिळणार का, तुमचे नेते देणार का, जे काही नेता आदेश देईल त्या आदेशाचं पालन करणं हे आम्ही कर्तव्य समजून मी माझं स्वच्छ मनाने काम करल. परंतु वारंवार सांगतो की माझ्या नेत्यावर माझा विश्वास आहे. आमचे नेते डॉक्टर हिकमतदादा उढान सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलं, जे जनतेच्या हिताचं काम करते, अशाच नेत्याला तिकीट देतील व निवडून आणणे शंभर टक्के निवडून आणतील यात कुठलीही शंका नाही.
जर पक्षाने विचार नाही केला दुसरा काही?
पक्षाने विचार नाही केला केला पक्ष विचार करणार नाही करणार हे आमच्या डोक्यात सुद्धा नाही आणि आम्हाला ती कुठेही असं वाटत नाही की पक्ष आमचा विचार करणार नाही, कारण आम्ही केलेल्या कामाचा मी केलेल्या कामाचा मोबदला मला काही झालं तरी मिळणार हा माझा ठाम विश्वास आहे. आणि मला जर पक्षाने संधी दिली तर मी शंभर टक्के निवडून येणार यात सुद्धा कुठली शंका नाही.